मूकनायकच्या दर्शकांनो, धर्मराज गायकवाडचा आपणास नमस्कार. नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीस ची रणधुमाळी चालू आहे. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया Digras तालुक्याच्या वतीने प्रभाग क्रमांक पाच अ मधून अधिकृत उमेदवार निलेश नागराव मुनेश्वर यांची प्रचारार्थ भव्य दिव्य रॅली काढण्यात आली. जिल्हाध्यक्ष महेंद्र मानकर यांच्या मार्गदर्शनात ही भव्य दिव्य रॅली काढण्यात आली. उत्स्फूर्त असा मिळालेला प्रतिसाद पाहता मतदारांनी निलेश मुनेश्वर या तरुण तडफदार युवकाला निवडून देण्याचा जणू प्रणच बांधला आहे, असे या मिरवणूक रॅलीतून सिद्ध होत आहे. तर चला पाहूयात या भव्य दिव्य मिरवणूक रॅलीतील काही क्षण.
Digras नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीस ही वेळ आहे आपल्या हक्काचा काम करणारा, निष्ठेचा आणि विकासाचा नगरसेवक निवडण्याची. प्रभाग क्रमांक पाच अ मधून रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले Digras नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीस ही वेळ आहे आपल्या हक्काचा काम करणारा, निष्ठेचा आणि विकासाचा नगरसेवक निवडण्याची. प्रभाग क्रमांक पाच अ मधून मंडळी, Digras नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीस ही वेळ आहे आपल्या हक्काचा काम करणारा, निष्ठेचा आणि विकासाचा नगरसेवक निवडण्याची. प्रभाग क्रमांक पाच अ मधून रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गटाचे अधिकृत उमेदवार निलेश नागोराव मुनेश्वर ना लोकनेते रामदासजी आठवले साहेब यांच्या नेतृत्वाखाली तसेच माननीय माननीय महेंद्र भाऊ मानकर यांच्या मार्गदर्शनाखाली सामाजिक न्याय आणि सबलीकरणाचा दृढ संकल्प घेऊन आलेला आपला उमेदवार स्वच्छ आणि पारदर्शक.
निलेश नागोराव मुनेश्वर यांचे विजयी बोधचिन्ह छत्री. ही छत्री तुमच्या सन्मानाची आणि समानतेची हमी आहे. लक्षात ठेवा, विजयी बोधचिन्ह छत्री या चिन्हावरील बटन दाबून निलेश नागोराव मुनेश्वर यांना प्रचंड बहुमताने विजयी करा. मंडळी, Digras नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीस ही वेळ आहे आपल्या हक्काचा काम करणारा, निष्ठेचा आणि विकासाचा नगरसेवक निवडण्याची. प्रभाग क्रमांक पाच अ मधून रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गटाचे अधिकृत उमेदवार निलेश नागोराव मुनेश्वर ना लोकनेते रामदासजी आठवले साहेब यांच्या नेतृत्वाखाली तसेच माननीय ना लोकनेते रामदासजी आठवले साहेब यांच्या नेतृत्वाखाली तसेच माननीय महेंद्रभाऊ मानकर यांच्या मार्गदर्शनाखाली सामाजिक न्याय आणि सबलीकरणाचा दृढ संकल्प घेऊन आलेला आपला उमेदवार, स्वच्छ आणि पारदर्शक राजकारण, विकासाची हमी, आपल्या प्रभागाचे प्रश्न प्रामाणिकपणे सोडवणारा विश्वासू चेहरा म्हणजे निलेश नागोराव मुनेश्वर.
ना लोकनेते म्हणते राजा, नामदार तर म्हणा त्या बाईला अनुभव नाही वाटते स्पीकरवर.
मंडळी, तुमचं एक मत आपल्या प्रभागाच्या बदलाची आणि प्रगतीची दिशा ठरू शकतो. निलेश नागोराव मुनेश्वर यांचे विजयी बोधचिन्ह छत्री. ही छत्री तुमच्या सन्मानाची आणि समानतेची हमी आहे.
राजू आहे का घरी? राजू.
नगरसेवक निवडण्याची. प्रभाग क्रमांक पाच अ मधून रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गटाचे अधिकृत उमेदवार.
यांच्या नेतृत्वाखाली तसेच माननीय महेंद्र भाऊ मानकर यांच्या मार्गदर्शनाखाली सामाजिक न्याय आणि सबलीकरणाचा दृढ संकल्प.
अशाच बातम्या पाहण्यासाठी, जनसामान्यांच्या हितासाठी, अडीअडचणीसाठी पाहत राहा Muknayak News Chanel. सदैव आपल्या सोबत आहे. धन्यवाद.